आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. वित्तमंत्री निर्मला सीतारामन या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बजेट प्रस्तुत करणार आहेत. मागील बजेटनंतर सोने चांदीचे भाव हे खूप स्वस्त झाले होते, कारण त्यावेळी वित्तमंत्री यांनी कस्टम ड्युटी ही कमी केली होती. त्यावेळीच्या कस्टम ड्युटीच्या प्रभावामुळे सोन्याचे भाव बऱ्याच प्रमाणात कमी झाले होते, तसेच चांदीचे भावही बऱ्याच प्रमाणात कमी झाले होते. यावेळी सुद्धा वित्तमंत्री यांच्याकडून अपेक्षा असतील की सोन्यावर असलेला जीएसटी हा कमी केला जाईल आणि जर गव्हर्नमेंटने असे केलेच तर ह्यावेळी सुद्धा सोन्याच्या किमतीमध्ये उतार आपण पाहू शकतो. आज सोन्याच्या खरेदीवर जीएसटी हा तीन टक्के आहे, म्हणजे जर आज आपण एक लाख रुपयांचे सोने खरेदी केले तर आपल्याला तीन हजार रुपये यावर जीएसटी द्यावा लागेल आणि जर दहा हजार रुपयांचे आपण जर सोने खरेदी केले तर यावर तीनशे रुपये हा आपल्याला जीएसटी हा द्यावा लागेल. त्यामुळे आता बजेट नंतर सोने स्वस्त होते का हे आता बजेट नंतरच आपण पाहू शकतो. परंतु आज अशातच सोन्याचे भाव हे वाढलेले दिसून आलेले आहेत. मित्रांनो, कृपया आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे नक्की कळवा. यावरून आम्हालाही अंदाजा लागेल महाराष्ट्रातून किंवा भारतातून आमचा व्हिडिओ हा कोणाला उपयोगी पडतो आहे. कृपया आपण जर सोने चांदीमध्ये खरेदी विक्री करत असाल तर आपल्या वित्तीय सल्लागार यांच्या मार्गदर्शनानुसारच सोने चांदी ही खरेदी विक्री करावी. आज सोन्याच्या भावामध्ये काही रुपयांनी तेजी दिसून आलेली आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये चीनच्या सेंट्रल बँकेने आपली युआन ही करन्सी वाचवण्यासाठी बॉन्ड खरेदी ही सुद्धा बंद केली आहे. आज डॉलर आणि सोन्याचे भाव हे दोघेही तेजीमध्ये दिसून येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार आपल्याला हेही ऐकायला मिळाले आहे की डोनाल्ड ट्रम्प हे इकॉनॉमिक इमर्जन्सी लावण्याच्या तयारीत आहे आणि जर असे झालेच तर याचा प्रभाव नक्कीच सोन्याच्या भावावर मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोने व चांदीचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव चार हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये आहेत, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचेचाळीस हजार पाचशे शहात्तर रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार आठशे त्रेचाळीस रुपये, तर अठरा कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार चारशे एकतीस रुपये. एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार तीनशे चौसष्ट रुपये.
चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सातशे एक्क्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याहत्तर हजार नऊशे आठ रुपये. पुढे चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत एकोणनव्वद हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत सत्याहत्तर हजार नऊशे आठ रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्याहत्तर हजार पाचशे शहाण्णव रुपये. नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे एकाहत्तर हजार तीनशे चौसष्ट रुपये. सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे अठ्ठावन्न हजार चारशे एकतीस रुपये. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे पंचेचाळीस हजार पाचशे शहात्तर रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे एकोणनव्वद हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता पाहू शकतो. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.